आपले सर्वांचे महाराष्ट्राचे कुलदैवत आपले खंडोबा महाराज, आपली सर्वांची माऊली एकवीर आई यांना नतमस्तक होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याच्यानंतर अहिल्याबाई होळकर आणि याच या व्यासपीठावर उपस्थित आपले सर्वांचे लाडके माननीय श्री दिलीप विठ्ठल भोईर आणि उर्फ छोटम शेठ आणि मंचावरील सर्व अतिथी, आज या ठिकाणी तुम्ही सर्व जी जमलेली लोक आहात ही आपल्या शेठनी केलेले आतापर्यंत काम आहे, त्याची ही पोच पावती आहे. आणि खरोखर शेठनी केलेले काम आता मी तुम्हाला सांगायला नको, कारण का ते पूर्ण प्रत्येकाच्या गावागावापर्यंत पोहोचलेलं आहे. पण त्या कामाचे परतफेड करण्याची वेळ आता आलेली आहे आणि ती कोणी करायची आहे? तुम्ही. उमेदवार कोण आहे? छोटम शेठ उमेदवार आहे, पण आता तुम्ही सर्वांनी तुम्हाला उमेदवार आहेत असे समजा आणि सगळ्यांपर्यंत पोचा आणि आपल्याला कसे जास्तीत जास्त मतदान होईल याची काळजी घ्या. परत आता दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही सगळ्यांनी आधीच्या असणाऱ्या सत्ताधारी यांच्या विरुद्ध उठाव म्हणून मागच्या वेळी प्रचार केला, कोणाचा तर काहीतरी तरुणांसाठी वेगळं होईल, कुठेतरी तरुण तरुणांना रोजगार भेटेल याच्यासाठी मी स्वतः बामणगावला एक सभेमध्ये भाषण केलं आहे, संबोधित केलेलं आहे. त्यावेळेला नाकारतेपणा जे सत्ताधारी होते त्यांच्या विरुद्ध देखील मी बोललेले आहे आणि तीच वेळ मला आज या ठिकाणी बोलायची आलेली आहे. आता ही लोक काय घोषणा देतात? कहो दिल से काय आमदार फिरसे. काय घोषणा देतात? कहो दिल से आमदार फिरसे. कशासाठी? आमचं धरण तसंच ठेवायचं? आ? आमचं पाच वर्षात आमचं धरण दिसलं, उमटे धरण दिसलं नाही दिसलं. आमच्या तरुणांचा नोकरीचा कुठला प्रश्न दिसला नाही दिसला. तरी यांच्या घोषणा काय? कहो दिल से आमदार फिरसे. आपला हा रस्ता ह्याच ठिकाणी ह्याच वावे नाक्यावर ते काय बोललेले, आजच्या तारखेला मी तुम्हाला शब्द देतो, उद्या निकाल आहे, मी आमदार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी रस्ता आपला चालू होईल. झाला तरी काय बोलतात? कहो दिल से आमदार फिरसे. कशासाठी? हा, कशासाठी? आणि दुसरी गोष्ट, ह्यांच्याच वरदहस्त असणारे नेते स्थानिक, मी पण इथली स्थानिक आहे, मी पण स्थानिक आहे, माझं माहेर आहे, हा विभाग माझा माहेरचा आहे, मी पण स्थानिक आहे. यांच्या वरदहस्त असणारे नेते आमच्या वावे गावातील पाच सहा मुलांना काय सांगतात? काय सांगतात? तुम्ही इथले स्थानिक नाही, त्यांना कामावरून कमी करता. मग स्थानिक कोण? स्थानिक कोण? हा, आता आतापर्यंत स्थानिक कोण आणि तुम्ही कोणाला नोकऱ्या लावल्या, का तुम्ही असे करता? सांबर कुंडाचं प्रकरण तसंच, एवढा निधी तेवढा निधी, निधी फक्त बॅनरवर. पण ह्या सगळ्या गोष्टींचा आता वेळ आलेली आहे. तुम्ही सर्व सुशिक्षित आहात. आज खरं छोटम शेठ म्हणजे एक वेगळंच व्यक्तिमत्व आहे. म्हणजे बघाल तुम्ही, असा माणूस मी माझ्या आयुष्यात बघितला नाही आणि खरंच असा व्यक्ती होणार पण नाही. गरिबाची ज्याला म्हणजे बोलतात ना, एक त्याची शक्ती आहे, म्हणजे त्यांना असं वाटतं समोरच्याला बघून ह्या माणसाला काहीतरी गरज आहे आणि मी या माणसाचा काहीतरी देणे करू लागतो. आणि त्याच्यासाठीच खरंच ही ईश्वरी शक्ती आपल्यापर्यंत आलेली आहे. तुम्ही त्यांना खरंच घराघरापर्यंत पोहोचवा. आता दिवस कमी आहेत, शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचा. कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. आपली जी निशाणी आहे बॅटरी, तिला जास्तीत जास्त मतदान कसं होईल याच्याकडे सगळ्यांनी लक्ष द्या. वीस तारखेला जे इलेक्शन होणार आहे त्याला आठ आठ नंबरचा आकडा आणि बॅटरी ही आपली निशाणी आहे. आणि हे जे आपले सगळे कार्यकर्ते आहेत ना, यांना जे कोण कुठे पाठवणार आहेत ना, मी सांगते नक्कीच कोण कुठे नाही जाणार, आमचे कार्यकर्तेच तुम्हाला कुठेतरी पाठवतील. मग ते तुम्ही कुठे जायचं ते तुम्ही ठरवा. आमच्या कार्यकर्त्यांना बोलू नका. आमचा कार्यकर्ता इमानदारी आहे, कुठल्या आशेने काय कुठल्या स्वार्थाने तो काम नाही करत. तो खरोखर अगदी एक चांगली व्यक्ती म्हणून आज आमदार व्हावे याच्यासाठी काम करत आहे. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. आपण सर्व आपल्या शेठचे दोन शब्द ऐकण्यासाठी इथे बराच वेळ थांबलेले आहेत. परत एकदा सांगते, शेवटच्या माणसापर्यंत पोचा आणि जास्तीत जास्त मेहनत घ्या आणि आपली निशाणी जी बॅटरी आहे तिला जास्तीत जास्त मतदान कसं होईल याच्यासाठी मेहनत घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.